आपण पाहताय महाधुरा पायाजनी रचला आणि या देशाला आज जी काही प्रगतशील देश म्हणून जगभरामध्ये जी ओळख भारताची निर्माण झाली ती मनमोहन सिंगजींच्या काळामध्ये केलेल्या धोरणांमुळं लिबरलायझेशनमुळं आज मध्यमवर्गीय सामान्य माणसाला एक आधार देण्याची अर्थकारण त्यांनी त्या ठिकाणी केली आणि आज हे नेतृत्व हरपणं हे देशाच्या दृष्टीनं अत्यंत एक वाईट घटना म्हणावी लागेल आणि आमच्या वतीनं काँग्रेस पक्षाच्या व्यक्तीला आणि त्यांना श्रद्धांजली या ठिकाणी देश बदलाचे मुख्य संकेत आहेत ते दिलेले आहेत कशा पद्धतीने याकडे नाही काँग्रेस वर्किंग कमिटीमध्ये अनेक मुद्द्यांवर चर्चा झाली परंतु काल आम्हाला इथंच सांगण्यात आलं होतं की त्याचं स्पोर्ट्स पर्सन जे सांगतील तीच भूमिका लोकांच्यापर्यंत या ठिकाणी झाल्यामुळे काही धोरणात्मक नेऊ त्यामध्ये घेतलेली त्याची काल माहिती प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून आमच्या प्रवक्त्यांनी देशातल्या सर्वांनाच या ठिकाणी दिलेली आहे आज स्वर्गीय महात्मा गांधीजींनी शंभर वर्षापूर्वी काँग्रेसची धोरा त्या भूमीमध्ये घेतली होती आणि त्याला शंभर वर्ष पूर्ण होत असताना त्यानिमित्तानंच तिथं सी डब्ल्यू सीची मीटिंग होणं हे एक ऐतिहासिक क्षण होता आणि म्हणून देशभरातून काँग्रेस वर्किंग कमिटीचे आम्ही सगळे मेंबर्स त्या ठिकाणी आलं होतं आणि पुढचं वर्षभराचं काँग्रेस पक्षाचं धोरण उद्याचं भविष्यकात कुठल्या दिशेनं आपल्याला जायचं आहे काय भूमिका असेल याची स्पष्टता त्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी जाते अजून वेगवेगळ्या चर्चा आपल्याला वेगवेगळ्या संदर्भात त्या ठिकाणी ऐकायला मिळतात पक्ष गाटना। गाटना वेग -वेग या सगळ्या बाबतीत निर्णय घेतला मुळका झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर त्याचं चिंतन करणं एवढ्या मोठ्या प्रमाणात या सगळ्या गोष्टी कशा घडल्या याचा अभ्यास करणं हे आमचं सातत्यानं निवडणूक झाल्यापासून झालं आणि वेगवेगळी कारणं यामध्ये पुढं गेले त्याचा सध्या अभ्यास आमचा प्रदेश काँग्रेस म्हणून सगळं जण स्थापन झाला असलं तरी राज्यातील कायदा ऑफिस हे सुरू आहे कल्याणची घटना बघितली सरकार सत्तेसाठी ज्या पद्धतीनं प्रयत्न केला असं राज्याला पुढे घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करते असं वाटत आहे परभणीतली घटना असेल बीडवादली घटना असेल बदलापूर झाल्यानंतरसुद्धा गृह खातं सुधारलेलं नाही कल्याणमध्ये झालेली घटना असेल किंवा कोयता घ्यानं पुण्यामध्ये चाललेल्या घटना असते कायदा आणि सुव्यवस्था राहिली आहे का नाही असा प्रश्न साधारणपणे आज या राज्यामध्ये त्या ठिकाणी निर्माण झाला आहे अर्थकारण बिघडलेलं आहे शिक्षकांचा पगार जो नेहमी या ठिकाणी सत्तावीस तारखेला होतो तो होईल का नाही अशी शासनता आम्हाला कळते तर एक तारखेला कळेल पगार झाल्यावर सरकारी नोकऱ्यांचा पगार कर्मचाऱ्यांचा झाल्यावर कळेल की आपल्याला हा पगार झाला आहे का आणि म्हणून एकूणच या राज्याची अवस्था सत्तेसाठी काही पण आणि त्याचे परिणाम आता आपल्याला भोगताना पाहायला मिळतो ऑन द फ्लोअर सांगितलेलं आहे की आम्ही कुणाची गय करणार आता महाराष्ट्रातली जनता वाट बघते की ते नेमकं कुणासाठी बोलले होते पुन्हा कुणाकडं हा इशारा त्या ठिकाणी होता आता बघूया पुढच्या काळामध्ये आता सोळा दिवस झाले अजून कारवाई काही झाली नाही आतून किती दिवसात कारवाई होणार आहे खरे आरोपी पकडले जाणार का कोण पाठीमागं होतं त्या सगळ्याचा ते शेवटपर्यंत आम्ही पोचणार कुणालाही सोपणार नाही अशी गुनगर्जना तिने के केलेली आहे की काही जे मंत्री झाले त्यांनी जे यांच्या सभागृहामध्ये संपूर्णपणे बीडचा विषय असेल भरनीचा विषय असेल राज्यातली एकूण कायदा व्यवस्थित या सगळ्यांवर चर्चा त्या ठिकाणी परंतु सरकार म्हणून जी भूमिका घेणं अपेक्षित आहे ती त्या ठिकाणी आम्हाला दिसली